नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आज आहे ना आमच्याकडे पाणी नव्हतं आलं, म्हणून दुसरीकडनं पाणी भरलं. आणि मग पाणी भरल्यानंतर मग साफसफाई, सकाळपासून आज साफसफाईलाच लागलेली. सकाळपासून साफसफाई करते. बघा आता हे फ्रीजमध्ये झालं की साफ. मुलं खूप कचरा करतात, खूप कचरा करतात. हे आंबे बघा असे खातात, असे ठेवतात. तुमच्याकडे पण असेच आहेत का मुलं? माझे मोठे आहे ती, तरी पण असे आहे ती मुलं. मग पाणी आलं 4 वाजता, दुसऱ्याकडनं 4 हंडे आणले तेव्हा पाणी आलं. आता बनवणार आहे मी जिरा राईस, टोमॅटो सार आणि बेसनचा चिला. या जेवायला मस्तपैकी. आता हे खोबरं वगैरे लसूण सोलणार. तुम्ही कसे आहात? तुमच्याकडे काय बनवलं आज जेवायला? कमेंटमध्ये सांगा. वॉशिंग मशीन लावली आत्ता बघा पाणी आल्यानंतर. कपडे खूप होते, सगळी साफसफाई व्यवस्थित केली आणि मग देवपूजा वगैरे दिवाबत्ती केली आणि आता स्वयंपाकाला लागले. माझा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.